नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. मुंबईत 7 जुलै 2006 रोजी पश्चिम उपनगरीय रेल्वे गाड्यांमध्ये झालेल्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातल्या 5 दोषींना आज विशेष मोक्का न्यायालयानं फाशीची शिक्षा ठोठावली, तर इतर 7 आरोपींना जन्मठेपेची शिक्षा दिली आहे. या प्रकरणी न्यायालयानं 13 पैकी 12 आरोपींना दोषी ठरवलं होतं. नावेद हुसेन खान, रशीद हुसेन खान, एहतेशाम, कुतुबुद्दीन सिद्दीकी, फैजल शेख आणि कमाल अन्सारी या दोषींना बॉम्बस्फोटाचा कट रचल्याप्रकरणी फाशी ठोठावली आहे. सरकारी वकिलांनी या खटल्यातल्या 8 दोषींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली होती. मुंबईतल्या पश्चिम उपनगरीय रेल्वे गाड्यांच्या प्रथम श्रेणी डब्यात 7 जुलैला संध्याकाळी गर्दीच्या वेळी हे बॉम्बस्फोट झाले होते. 11 मिनिटांमध्ये झालेल्या या साखळी बॉम्बस्फोटांमध्ये 188 जणांचा बळी गेला होता, तर 800हून अधिक जण जखमी झाले होते. या बॉम्बस्फोटांमध्ये प्रेशर कुकरचा वापर करून डब्यात बॉम्ब ठेवले होते. त्या आधारावर तपास करत दहशतवाद विरोधी पथकानं या कटाचा उलगडा केला. या खटल्याची सुनावणी तब्बल 9 वर्ष सुरू होती. शत्रूच्या छुप्या क्षेपणास्त्रांचा शोध घेऊन त्यांचा विनाश करणारी INS Kochi या भारताच्या अत्याधुनिक युद्धनौकेचं आज मुंबईत माझगाव डॉक इथं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी जलावतरण केलं. ही युद्धनौका नौदलाच्या ताफ्यात सामील झाल्यानं नौदलाची शक्ती वाढली असल्याचं पर्रीकर म्हणाले. भारतीय नौदलासाठी हा एक मैलाचा टप्पा असून INS Kochi ही नौका विदेशी युद्धनौकांच्या तोडीची असल्याचं पर्रीकर म्हणाले. संरक्षण सामुग्रीचं भारतात उत्पादन सुरू झाल्यानं सार्वजनिक आणि खासगी कंपन्यांमध्ये नव्यानं उत्साह संचारलाय असंही पर्रीकर म्हणाले. धवन आणि पश्चिम नौदल कमांडचे प्रमुख SPS Cheema उपस्थित होते. रिझर्व्ह बँकेच्या व्याजदर कपातीचा सकारात्मक परिणाम आज मुंबई शेअर बाजारावर जाणवला. दिवसभर तेजीत असलेला निर्देशांक 376 अंकांच्या वाढीसह 26,154 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी 105 अंकांनी वाढून 7,948 अंकांवर स्थिरावला. रिझर्व्ह बँकेनं अपेक्षेपेक्षा जास्त व्याजदर कपात केल्यानं बँकिंगसह अनेक क्षेत्रातले समभाग आज तेजीत होते. पेट्रोल आणि डिझेल यांच्यावर लागू असलेला स्थानिक संस्था कर रद्द करण्याची घोषणा आज अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केली. मात्र सरकारवर असलेल्या इतर जबाबदाऱ्यांसाठी लागणारा निधी लक्षात घेऊन पेट्रोल आणि डिझेलवर प्रति लिटर 2 रुपये कर वाढवण्यात आला आहे. त्याशिवाय मद्य, सिगरेट आणि वायू मिश्रित शीतपेयांवरचा स्थानिक संस्था करही रद्द करण्यात आला आहे. या सर्व वस्तूंवरचा विक्री कर मात्र 5% वाढवण्यात आलाय. हिरे, सोनं आणि सोन्याचे दागिने यांच्यावरचा कर 2.5% वाढवण्यात आलाय. या करवाढीमुळे येत्या 5 महिन्यात सरकारला अंदाजे 1600 कोटी रुपयांचा महसूल मिळेल अशी माहिती मुनगंटीवार यांनी दिली.
नैसर्गिक आपत्तीमुळे झालेला तोटा भरून काढण्यासाठी या महसुलाचा उपयोग होऊ शकेल, असंही ते म्हणाले. बेस रिपेअर डेपो हे भारतीय हवाई दलाचं एक महत्त्वाचं अंग आणि रिव्हर्स इंजिनिअरिंगच्याद्वारे मेक इन इंडियाच्या अंतर्गत आम्ही काम करतो, असं प्रतिपादन आज एअर कमोडोर संजय कुमार यांनी केलं. पुण्यातील भोगाव इथल्या 9 बेस रिपेअर डेपोची माहिती संजय कुमार यांनी वार्ताहरांना दिली. 8 ऑक्टोबर 1932 साली बेस रिजनल रिपेअर युनिट या नावानं स्थापन झालेल्या या संस्थेचं नामकरण नंतर 9 बेस रिपेअर डेपो असं झालं. या संस्थेद्वारे ते हवाई दल दळणवळण, देशातील प्रत्येक तळाचा एकमेकांशी संपर्क, हवाई पट्ट्यांवरील विद्युतीकरण, यंत्रणांची सुधारणी तसंच संशोधन आणि विकास आदी महत्त्वाची कामं केली जातात. या डेपोमध्ये हवाई दलाला लागणाऱ्या सर्व साधनांचा साठा उपलब्ध असतो. तसंच इथं कुठलीही चूक चालत नाही, अशी माहिती संजय कुमार यांनी दिली. बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रातल्या पदपथांवरची अतिक्रमणं हटवण्यासाठी विशेष मोहीम तातडीनं सुरू करावी, असे निर्देश महापालिका आयुक्त अजोय मेहता यांनी दिले आहेत. उपहारगृह, व्यावसायिक आस्थापना यांनी पदपथांवर अतिक्रमण केल्यामुळे पादचाऱ्यांना चालण्यासाठी रस्त्यांचा वापर करावा लागतो. यामुळे रस्त्यावरच्या वाहतूक कोंडीतही भर पडते. या बाबी लक्षात घेऊन ही मोहीम राबवली जाणार आहे. या संदर्भातल्या महापालिकेच्या सर्व 24 विभागांमधल्या पदपथांचं छायाचित्रणांसह सर्वेक्षण करणं संबंधित सहाय्यक आयुक्तांनी येत्या 2 महिन्यामध्ये करावं, येत्या 2 दिवसात करावं, असे आदेश त्यांनी दिले आहेत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.